कथामंजिरी चार दोन सहा. सतीश आणि अरविंद एकाच बसमधून घरी जायला निघाले. अरविंद बसमध्ये सुद्धा साईबाबांचं मासिक वाचायला लागला. तर सतीशला वाटलं, याची भक्तीच याला कदाचित दुबळं करत असावी आणि म्हणूनच हा भक्त असूनही रमेशचा ग्रुपमध्ये आला आहे. घरी पोचे पोचेपर्यंत सतीशला जवळजवळ दोन तास उशीर झाला होता. घरची मंडळी चिंतेत होती, पण काही विचारत नव्हती. तेव्हा सतीशने स्वतःच सांगितले की अगं आई, कॉलेज खूप मस्त आहे, माझ्या नवीन ओळखी खूप छान झाल्या आणि नवीन सिनियर मुलं आणि बाकीची मुलं ही कॉलेजबद्दल माहिती देत होती, म्हणून आम्हाला उशीर झाला. अगदी सराईतपणे पहिल्यांदाच तो खोटं बोलत होता. त्यानंतर सतीशच्या आईने त्याला पोहे आणि ग्लासभर दूध आणून दिलं. राजारामरावांची परिस्थिती जरी नसली तरी स्वतःच्या पोटाला चिमटा काढून ते मुलांसाठी दोन वेळच्या दुधाची सोय करत असत. स्वतः दोन दोन वर्ष नवीन कपडे घेत नसत, पण मुलांना दिवाळीला मात्र नक्की नवीन कपडे देत असत. आणि आज तर त्यांनी सतीशसाठी रेडीमेड तीन शर्ट आणि दोन पॅन्ट आणल्या होत्या आणि ते अगदी कौतुकाने नाडकर्णी काकांबरोबर ते सतीशला दाखवत होते. पण सतीश मात्र नाराज होता, कारण ते नाडकर्णी काकांच्या चॉईसचे होते. तो काहीतरी सबबीच देत होता की हे नवीन पद्धतीचे नाहीत, एकदम जुन्या स्टाईलचे आहेत. पण तेवढ्यात.